संपूर्ण महाराष्ट्र आणि गोव्याला परिचित असलेलं शैक्षणिक, सामाजिक, उद्योग आणि सांस्कृतिक क्षेत्रातील एक महनीय नाव, अर्थातच आमचे स्नेही अटल प्रतिष्ठान याचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट नकुलजी पार्सेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. नकुलजी, झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्यात. झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्यात. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांनाही प्रश्न पडावा. ज्ञान तर आहेच, पण अजून इतके मिळवा की सागरही अचंबित व्हावा. इतकी प्रगती करा की काळही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणानं ध्येयाचं गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरावा. वाढदिवसाच्या हृदयपूर्वक शुभेच्छा. समस्त नकुल पार्सेकर यांच्यावर प्रेम करणारा ॲडव्होकेट नकुल पार्सेकर हे केवळ नाव नाही, तर एक चालतं बोलतं विद्यापीठ आहे. एक अन्यायाविरुद्ध चीड असलेलं अजब शस्त्र आहे. सामान्य नागरिकांचं आणि जनसामान्याच्या कल्याणासाठी नेहमीच उद्गारलेली आणि अन्यायाची चीड असलेली जबरदस्त वज्रमूठ आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान असं हे व्यक्तिमत्व आज असंख्य पदे भूषवून देखील Down to earth आहेत. ते अटल प्रतिष्ठानचे संस्थापक तर आहेच, पण दिव्यांगासाठी काम करणारी महनीय संस्था साहस या संस्थेचे ते विश्वस्त आहेत. सोबतच कुडाळ M I D C industries असोसिएशनचे ते कार्यवाह आहेत. ग्राहक संरक्षण परिषद सिंधुदुर्ग याचे सदस्य असून महिला समुपदेशन केंद्र सावंतवाडीचे संचालक आहेत. तसेच Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture या मोठ्या संस्थेचे ते को चेअरमन असून पर्यटन व्यावसायिक महासंघ सिंधुदुर्गचे कार्यवाह आहेत. शांतता समिती सिंधुदुर्गचे सदस्य असून पिकल बॉल असोसिएशन सिंधुदुर्गचे उपाध्यक्ष आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, गीत रामायण फाउंडेशन महाराष्ट्राचे ते कार्यवाह असून कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीचे सुद्धा ते उपाध्यक्ष आहेत. कोकण मराठी साहित्य परिषदेचे ते सदस्य असून कोकण स्फूर्ती एल एल पी लिमिटेड या संस्थेचे ते भागीदार आहेत.
असंख्य पदावर असूनही जनसामान्याचा कल्याणाचा ध्यास आणि मित्रांसाठी श्वास खर्च करणारा जिंदादिल व्यक्तिमत्वाचा धनी आणि आमचं लाडकं व्यक्तिमत्व अर्थात ॲडव्होकेट नकुलजी पार्सेकर. ॲडव्होकेट नकुलजी, उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, बहरती फुले तुम्हाला सुगंध देवो आणि परमेश्वर आपणास सदैव सुखात ठेवू, हीच आज अभिष्ट चिंतन निमित्त आम्हा सर्व मित्रपरिवारांची सदिच्छा. स्नेह तर आहेच, वृद्धीची अभिलाषा. नकुलजी, आप जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. Many many happy returns of the day.